प्रवेश करण्याचं खरं कारण म्हणजे विकासाचा दृष्टिकोन. कारण प्रत्येक राजकीय नेता किंवा प्रत्येक सामाजिक माणूस जो धडपड खटपट करत असतो, ती त्या गावच्या विकासासाठी करत असतो. मागचे 15 वर्ष सातत्याने मी राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना प्रत्येक गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. पण आजही असं वाटते की मी कुठेतरी विकासाच्या दृष्टीने कमी पडत होती. शेवटच्या माणसाचा जशा पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास होत नव्हता आणि त्या विकासाचा दृष्टिकोन पुढे ठेवून आज आम्ही सगळे आपल्या नेत्यांवर, आपल्या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहोत.
Nagpur जिल्ह्यातील Hingana मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या आणि माजी जिल्हा परिषद सदस्य उज्ज्वला बोढारे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे 16 सरपंच, 6 नगरसेवक आणि 12 कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकांनी शरद पवारांची साथ सोडत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मोठे खिंडार पडले आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. यावेळी सर्वांचे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की शरद पवार गटाचे अत्यंत प्रामाणिक आणि ऊर्जावान नेत्या, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती उज्ज्वला बोढारे, 18 सरपंच, 90 ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य आज आमदार समीर मेघे यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. Nagpur जिल्ह्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एक मोठा विजय Hingana विधानसभा मतदारसंघात आणि Nagpur जिल्ह्यात भाजपला होईल. या पक्षप्रवेशामुळे Hingana मतदारसंघात पक्षाची ताकद आणखी वाढेल, असेही बावनकुळे म्हणाले. यावेळी माजी आमदार Raju Parve, भाजप प्रदेश उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, Nagpur जिल्हा भाजप महामंत्री अनिल निधान, आदर्श पटले, बिपिन गिरडे, विवेक इंदुरकर, विनायक खराबे, अश्विनी जिचकार, भास्कर खाडे, अमित कदम उपस्थित होते.
शरद पवार गटांच्या अत्यंत प्रामाणिक आणि ऊर्जावान नेत्या, जिल्हा परिषदेच्या सभापती उज्ज्वलाताई बोढारे आणि 18 सरपंच आणि 90 ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे मोठ्या प्रमाणावर सदस्य आज समीर मेघे यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीत त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. Nagpur जिल्ह्याकरता हा दिवस फार आनंदाचा आहे. उज्ज्वलाताई बोढारे एक सक्षम नेतृत्व आज भाजपमध्ये आले आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीमध्ये एक मोठा विजय Hingana विधानसभा मतदारसंघामध्ये, Nagpur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला होईल. कारण जी काही मतं विधानसभा निवडणुकीमध्ये रमेश बंग साहेबांना Hingana विधानसभेत मिळाली होती, ती सर्व मतं म्हणजे इतका मोठा मताचा गठ्ठा आज भाजपमध्ये ऍड झालेला आहे. आणि केवळ मताकरता नाही तर उज्ज्वलाताई बोढारे या प्रामाणिक कार्यकर्त्या आहे, संघटनेच्या कार्यकर्त्या आहे, यांचा उपयोग संघटनेला होईल आणि मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचा विचार हा समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचेल, याकरता त्यांनी या ठिकाणी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे.